स्वाधार नगरमधील कुष्ठरोगी बांधवांना महापालिकेच्या वतीनं दर महिन्याला 1500 रुपये अनुदान दिलं जातं, पण गेले 6 महिने 57 कुष्ठरुग्णांना अनुदान मिळालेलं नाही. दुसरीकडे कसबा बावडा इथल्या ठेकेदाराला काम न करता महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी 72,16,000 रुपये दिले, पण कुष्ठरोगी बांधवांना त्यांच्या हक्काचं 5,13,000 रुपयांचं अनुदान महापालिकेकडून दिलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ कुष्ठरुग्णांसमवेत महापालिकेच्या दारात आमरण उपोषण करण्याचा इशारा माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी दिलाय. Kolhapur आतील स्वाधार नगर इथं कुष्ठरोगी राहतात. Kolhapur महापालिकेच्या वतीनं प्रत्येक रुग्णाला 1500 रुपयांचं अनुदान दिलं जातं, पण कुष्ठरोगी बांधवांना अनुदान देण्यात महापालिकेचे अधिकारी टाळाटाळ करतायत. 58 कुष्ठरोगी बांधवांना गेले 6 महिने अनुदानच मिळालेलं नाही. महापालिकेतील अधिकाऱ्यांना टक्केवारी दिल्यानंतर लगेच कंत्राटदारांची बिलं निघतात. अगदी काम न करताही कसबा बावडा इथल्या कंत्राटदाराला 72,16,000 रुपये देण्यात आले. मग गोरगरीब कुष्ठरुग्णांना अनुदान का दिलं जात नाही असा प्रश्न भूपाल शेटे यांनी उपस्थित केला. याबाबत माहिती अधिकारातून मिळालेली कागदपत्र भूपाल शेटे यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर सादर केली. कुष्ठरोग्यांच्या अनुदानासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना टक्केवारी पाहिजे असेल तर शहरात भिक्षा मागू आणि ती रक्कम कुष्ठरोगी बांधवांच्या हस्ते अधिकाऱ्यांना दिली जाईल असं शेटे यांनी जाहीर केलं. महापालिकेचे मुख्य लेखापाल संजय सरनाईक यांनी 4 दिवसात अनुदानाचा धनादेश काढला नाही तर महापालिकेच्या दारात कुष्ठरोग्यांसमवेत धरणं आणि आमरण उपोषण करणार असल्याचं भूपाल शेटे यांनी सांगितलं.